आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
पद्मशाली समाजाचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. यावेळेस या नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाचं औचित्य साधून अखिल भारत पद्मशाली युवजन संगम यांच्या वतीनं कुचन प्रशाला येथे सव्वा एकरच्या जागेमध्ये पद्मशाली समाजाचा आराध्य दैवत श्री मार्कंडेय महामुनी यांची भव्य चित्रकृती साकारण्यात येत आहे. या अद्वितीय चित्रकृतीच्या माध्यमातून एक अनोखा विश्वविक्रम करण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये अखिल भारत पद्मशाली युवजन संगमचे अध्यक्ष श्रीनिवास संगा यांनी दिली. यावेळेस या उपक्रमांतर्गत सामुदायिक महामृत्युंजय मंत्रपठण, लोककल्याणार्थ महामृत्युंजय होम हवन असे विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
आपण जे आज पत्रकार परिषद घेतली त्याचा उद्देश काय होता?
याचा उद्देश एकच होता की पद्मशाली समाजाचे जे आमचे कुलदैवत आहेत मार्कंडे महामुनी, हा चित्र जो आम्ही काढलेला आहे तो विश्वविक्रमासाठी नोंद व्हावा हा एक प्रयत्न आहे आणि ह्याच्यातून पूर्ण समाज बांधव एकत्रित होऊन भविष्यात चांगल्या पद्धतीने मिळून काम करावा हेच एक संदेश आहे.
आणि याचं जे चित्र वगैरे काढलेलं आहे ते कुठं काढलेलं आहे आणि किती मोठं आहे हे जरा सांगू शकाल?
हे चित्र कुचन हायस्कूल इथे काढलेलं आहे. दोनशे सा दोनशे साठ गुणिले एकशे साठ अशी ती चित्राची साईज आहे आणि संध्याकाळी आम्ही तीनशे ते चारशे एल ई डीचा तो एक प्रोग्राम करतोय.
हे कधी पाहायला मिळेल म्हणजे लोकांना?
तो रात्री दिवसभर तुम्हाला चित्र पाहायला भेटतो, रात्रीच्या टायमेला एल ई डीचा शो पाहायला भेटतो. आणि तसंच चंडी याग सुद्धा आहे, महामृत्युंजय याग आहे, रुद्राभिषेक आहे, कुंकुमार्चना आहे, भरतनाट्यम आहे, टोटल संस्कृत कार्यक्रम आहेत. एवढं सगळं कार्यक्रम करायचं एकच उद्देश आहे, सोलापुरातील समा सोलापुरात असलेल्या सर्व पद्मशाली समाजाचा भविष्य उज्ज्वल व्हावा व त्यांच्यावर असलेले संकट दूर व्हावा, त्यासाठी आम्ही ओम हवन, रुद्राभिषेक असे विविध सामाजिक विविध कार्यक्रम आम्ही तिथं ठेवतोय.
तसंच या मार्कंडेय महामुनी यांच्या भव्य चित्रकृतीसाठी अनेक हात राबत असल्याची माहिती युवा चित्रकार विपुल मिरजकर यांनी दिली.
सर जे आहेत आणि महेश जिंदाम सर मला एक संकल्प सांगितले होते की आपल्याला पद्मशाली समाज एकत्र करायचा आहे, यासाठी आपल्याला काय करायचं. मग महेश सरांना मी एक कन्सेप्ट सांगितले की आपण काय तर मोठं एक वर्ल्ड रेकॉर्ड असं काय तर आपण बनवूया, की दोन तीन विषयाचं मी त्यांना सांगितलं की आपण खडीपासून आपण बनवू शकतो मार्कंडेयांचा. मग हे फायनल झालेलं आहे. मग आम्ही सोळा जुलै रोजी चालू केलेलं आहे आम्ही. मग आता आठ तारखेला पूर्ण कंप्लीट होणार. आणि त्यामध्ये आपण एक तीस ते पस्तीस इतका ब्रास खडी आपण यूज केलेला आहे. त्यामध्ये आपण तीनशे लिटर क कलरही आपण यूज केलेला आहे. आणि श्रीनिवास सरांनी आणि महेश सरांनी जे मॅनपॉवर आम्हाला दिलेलं आहे त्यांनी दिलेत म्हणून आज कंप्लीट होत आहे. मी त्यांनाही दोघांनाही मी धन्यवाद म्हणतो.
असे किती कलाकार होते सोबत तुमच्या?
आता ॲज अ कलाकार म्हणून माझ्यासोबत सहा जण आहेत, पण महेश सरांनी जे मॅनपॉवर आम्हाला दिलेलं आहे, न- म्हणजे पंचवीस ते तीस लोकांचा आम्हाला मॅनपॉवर त्यांनी दिलेला आहे.
काल जो पाऊस आला त्या पावसामध्ये तुम्ही एक व्हिडिओ टाकला होता, वाईट वाटलं पाहून की त्या पावसामध्ये तुमची मेहनत वाया गेली अशी वाटली होती का?
मेहनत तर वाटलं होतं सर की अं, आठ तारखेला, सात तारखेला संध्याकाळी कंप्लीट होईल आम्हाला असं वाटलं होतं. मग अं, मी व्हिडिओ का टाकले हे पण सांगतो की लोकांना वर्ल्ड रेकॉर्ड बनवायचं इझी आहे असं लोकांना वाटत असतं की ते व्हिडिओ मागचा अं, उद्देश येत आहे हेच आहे की वर्ल्ड रेकॉर्ड बनवायचं एवढा इझी नसतो. त्याच्या पाठीमागे एवढे कष्ट आम्ही करून ते वर्ल्ड रेकॉर्ड आम्ही बनवत असतो.
याप्रसंगी अध्यक्ष श्रीनिवास संगा, अमर बोंडा, अशोक सामल, संतोष संगा, बालाजी श्रीचिप्पा, रवींद्र गोटे, महेश जिंदम, सुरेश फलमारे, भूपती कमटम, यशवंत इंदापुरे आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.